हीच अमुची प्रा.
कोण बरं? सॉरी सॉरी, तुम्हाला अं, इकडे समोर गेला का की पुढच्या लाईनमध्ये?
Thank you.
काय काम होतं?
ते लग्नाचं काम होतं थोडं मॅरेज ब्युरो.
ओके, इकडे इकडून लेफ्टला जा.
Thank you. Vijay Patil कुठे राहता?
विजय पाटील अं, हा इकडेच राहतात ना. काय काम होतं?
काम होतं मॅरेज ब्युरो मधून मी त्यांचं लग्न जुळवलेलं.
त- जुळे जुळे का?
हा.
तुम्ही मॅरेज ब्युरो मध्ये काम करता?
अच्छा.
तो मग त्याच्याकडे काय असं तो काय आलं?
त्याचं लग्न ना हे केलेलं ना मी.
तो कधी झालं ना?
हो.
अहो पण ते मॅडम तिकडे शेती नाही, नोकरी नाही चांगली.
पण तारीख वगैरे पक्की झालेली आता.
बापरे, म्हणजे पक्का जुळतो का तुमच्याकडे लग्न?
हो, पक्क.
अहो तुम्हाला काय
होतं म्हणजे होतं, गॅरंटी मॅरेज ब्युरोची.
मी केली का? माझं पण वय झालं चौतीस वर्षात. खूप मुली पाहिले नकार देतात, जमतच नाही. माझं पण काहीतरी करा ना.
तर काय होणार ना, त्याच्यासाठी खर्च असतो खूप.
काही खर्च करायला तयार आहे आम्ही, पन्नास असू द्या, एक लाख असू द्या, पण मुलगी चांगली पाहिजे, टिकणारी पाहिजे. नाही तर आजकाल काय मुली येतात घरी, दोन तीन दिवस राहतात, लगेच पळून जातात पैसे घेऊन. तशी नाही पाहिजे. तुम्ही जर चांगली मुलगी देणार असाल तर आम्ही तुम्हाला खर्च करू, पैसे देऊ, जे लागेल ते देऊ.
हो, पण अं, त्यांचं ऑलरेडी तारीख वगैरे सगळं धरलेली आहे. मुलगी पण सुंदर आहे.
मग एवढी भारी मुलगी आणि तो कसा दिसतो विजय?
हो.
काय आहे तुम्ही?
जॉब सगळं लागतं, पैसा लागतो.
अहो तो माझ्यापेक्षा मोठा आहे माहिती आहे.
तुमची जमीन वगैरे काय?
चाळीस एकर जमीन आहे माझी आणि त्याच्याकडे वीस एकर आहे, ते पण माझी बागायती जमीन आहे. आणि महिन्या वर्षाला दहा लाखाचं इन्कम आहे माझं. फक्त मुलगी मिळत नाही. ते पण नातेवाईक लोक आहे ना, मामा काका आहे, मुली आहे, पण त्यांनी दुसऱ्याला दिले, मला दिलंच नाही त्यांनी. म्हणून म्हटलं तुम्ही काही करू शकता का माझ्यासाठी? काय मग हे हे- हे पहा,
खर्च लाग
किती खर्च लागेल?
सत्तर हजार तर लागतील स्टार्टिंगला.
अहो, सत्तर हजार एवढे कशाला लागतात?
बघा मग काही लागता मग आता इतकी विचारपूस करणार तर लग्न कसं होणार तुमचं? म्हणून तर मुलगी भेटत नाही.
हो ठीक आहे, पैशाचं काही नाही, पण अं, मग एक काम करतो, तुमच्या ऑफिसला येतो मी नाशिकमध्ये उद्या मग.
नाही, मग मुलगाला लगेच मग त्यांची तारीख वगैरे पकडलेली, मग तीच मुलगी तुम्हाला, हीच मुलगी तुम्ही.
ती मुलगी माझ्या ना.
हो, मग तुम्ही लगेच खर्च करायला लागेल त्यासाठी.
अहो किती प- पण त्याचं कसं काय होणार मग? करता का काही मॅनेज?
तर मी करून घेईल मॅनेज.
मुलगी भारी होती.
मॅरेज ब्युरोवाल्यांचं हेच काम आहे.
शिकलेली आहे का? शिकलेली?
हो, बी ए झालेली.
किती शिक्षण आहे? बापरे, सुंदर आहे. पण आपल्याला शिक्षणाची गरज नाही, बायकोची गरज आहे. ते पहा काय झालं माहिती का, सगळे नातेवाईक ना इतके हसतात मला माहिती का. आता लग्न नाही होणार म्हणे, जा आता स्मशानात बस, म्हणजे आता काही दिवसच राहिले. हे पहा आता मला जिरवायची नातेवाईकाची सत्तर हजार आहे ना, पडल्यास तुम्हाला मी पाच एक हजार तुम्हाला स्पेशली देईल. ऑफिसची सत्तर भरा तुम्ही, तुम्हाला पंच्याहत्तर देईल. तुम्हाला पण कमी असणार याच्यामध्ये.
नाही, कमिशनचा विषय नाही, पण मग सत्तर हजार आहे स्टार्टिंगला.
हा.
बघा तुम्ही, ती मुलगी तुम्हाला
बरं चालेल मग. अं, बरं बरं कधी पैसे द्यायचे तुम्हाला?
लगेच द्या. म्हणजे ती मुलगी लगेच तुम्हाला, मग त्याची तारीख धरलेली ती कॅन्सल करून आपण तुमची तारीख धरून घेऊ.
बाप, थांबा, विचार करू द्या. मी विचार, तुम्ही दोन मिनिटं थांबा, विचार करतो.
जाऊ दे, तुम्ही विचार करा, मग मी त्याचं तरी.
नाही नाही, दोन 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 मिनिटं थांबा, तुम्ही आले पैसे घेऊन आले पैसे घेऊन. कोणताच फोन आला का?
हॅलो, काम चालू आहे, करते कॉल. हा ठीक.
बापरे, असेच फोन येतात नाही का तुम्हाला? किती आतापर्यंत किती वेळ?
भरपूर अंदाज नाही लावला.
तेव्हा मी विचार केला, मी आता तुम्हाला सत्तर देतो. नाही हेच ना?
हो.
ओके, काय आले सत्तर. पण आता मुलीची कसं मग आता जवळ सोबत जायचं का आपण?
नाही, मी क- तारीख वगैरे सगळं पकडते, सगळं क्लिअर करून घेते आणि तुम्हाला कॉल करते.
मग हं.
नंबर तर आता आहे, ते मी सांगाल कॉल करून.
मग आता त्यांना काय सांगणार का विजय पाटीलला?
त्यांना मी नाही सांगणार आता त्यांचा नंबर.
पक्क ना? काय हो, तुम्ही माझ्या माझ्यासाठी वेळ करताय ना, खरं धन्यवाद हा.
हो, कुणासाठी इतकं केलेलं नाही, तुमच्यासाठी इतकं करते.
खरंच खरंच. तुमचं लग्न झालंय?
हो, दिदी की मुलगी काय
नाही, मला वाटलं तुम्ही पण छान होता. भैया बरोबर आहे. आज मुलगी येणार, आज आजच्या आज लग्न करू, मंदिरात जाऊ, भले मोठं नाही करायचं, साधं सुद्धा होईल, पण मुलगी तर भेटते ना. आज तिला लावून बघतो फोन. हॅलो, हा फोन बंद. काल रात्री फोन लावला तेव्हाही बंद होता. मला वाटलं रात्री ऑफिसमध्ये नसेल म्हणून बंद असेल. सकाळी बंद होता. अरे म्हणजे स्विच ऑफ आहे म्हणजे कालपासून फोन लागत नाही, म्हणजे सत्तर हजार घेऊन.
बरोबर झाली की काय? तू विजय पाटीलला विचारलं, तो पण म्हणतो मी माझं लग्न ठरलंच नाही. कोण बोललं तुला? तू बोलला माझं लग्न ठरलं नाही, म्हणजे तू तिथं विजय पाटीलचं नाव घेतलं म्हणजे सध्या तर गेले माझे.